सावरोली ग्रामपंचायतचा अनोखा उपक्रम, Gavchi Khabar Newsने घेतलाय उपक्रम. नागरिक, विद्यार्थी, शेतकरी व निराधार ज्येष्ठांना मानधन. सरपंच संतोष बेलमारे यांच्या नवीन व्हिजनचे सर्वत्र कौतुक. सावरोली ग्रामपंचायतमध्ये शंभर टक्के करवसुलीसाठी सोडतीमार्फत स्वतंत्र दिनी ध्वजारोहणाचा मान ग्रामपंचायत कार्यालयात देण्यात आलाय. तर दहावी आणि बारावीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी वर्गाला आर्थिक मदत तसेच शेतकरी वर्गाला बियाणे व साठ वर्ष पूर्ण करणाऱ्या निराधार पती पत्नीला एक हजार पाचशे रुपयांचं मानधन असा महत्त्वपूर्ण लोकउपयोगी कार्यक्रम राबवित रायगड जिल्ह्यात नवीनच पहिला उपक्रम राबविल्याने गावातच नव्हे तर रायगड जिल्ह्यात या कार्यक्रमाने सरपंच संतोष बेलमारे, सहकारी सदस्य, ग्रामसेवक यांचे कौतुक होत आहे. खालापुरात सावरोली ग्रामपंचायत ही सध्या नावारूपाला आलेली ग्रामपंचायत अलीकडच्या काळात आली आहे. या ग्रामपंचायतीमध्ये नागरिकांना अपेक्षित असणारे विकास पाहायला मिळत असल्यानं नवनवीन उपक्रम, शासनाच्या योजना यांसह कार्यक्रम राबवून सर्व घटकांना सामावून घेण्याचे सरपंच संतोष बेलमारे यांच्या नेतृत्वाखाली घेतले जात असून मुबलक पाणी यांसह शुद्ध पाणी योजना, वैद्यकीय सेवा, शैक्षणिक मदत, शासन स्तरावरून आलेले कार्यक्रम यांसह ग्रामपंचायत स्तरावर विविध नागरिकांना जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल असे उपक्रम राबवून नागरिकांना अपेक्षित असणारे विकास केला जात असतानाच नुकताच ग्रामपंचायतीचा महसूल वाढवण्यासाठी सरपंच संतोष बेलमारे यांच्या अधिकारात असणारा पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनी शंभर टक्के करवसुली करणाऱ्या घरमालकांना सोडतीच्या माध्यमातून ध्वजारोहण करण्याचा मान दिला जाईल असा मासिक सभेत निर्णय घेतला. या सभेला सरपंच संतोष बेलमारे यांनी हा निर्णय सभेत मांडला असता याला उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य समाधान बेलमारे, शुभम किलंजे, सागर घोसाळकर, दत्तात्रय तामंडे, रंजना पाटील, आराधना मोहेतरे, ममता घोसाळकर, रुणाली घोसाळकर, उज्ज्वला घोसाळकर, चित्रा मेहतरे यांनी या उपक्रमाला पाठिंबा दिल्यानं करवसुलीची सोडत घेण्यात आली. यात दत्तात्रय तामंडे यांना सोडत जाहीर झाल्याने त्यांना ग्रामपंचायतीच्या कार्यालयातील ध्वजारोहणाचा मान देण्यात आलाय. तर द्वितीय क्रमांक निलिमा निलेश बेलमारे, तृतीय क्रमांक रामशंकर घोसाळकर यांचा आल्याने त्यांना पारितोषिक देण्यात आले. तर गावातील दहा व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या पंचवीस विद्यार्थी वर्गाला पाच हजाराचं बक्षीस देण्यात आलं. तसेच शेतकरी वर्गाला बियाणे वाटप व निराधार पती पत्नीस नियम व अटी घालून दरमहा पंधराशे रुपये मदत जाहीर करण्यात आली. या महत्त्वपूर्ण योजना सरपंच संतोष बेलमारे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आल्याने रायगड जिल्ह्यातील हा आगळा वेगळा कार्यक्रम असल्यानं या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.